नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे चेतेश पाटील ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललोय विरेशची आणि ओमकारची गाडी घेऊन सर्व्हिसिंगसाठी. जायचं होतं नऊ वाजता, पण विरेश झोपलेला. हा बघा, अरे आता उठलाय. काल बोलत होता आम्हाला पण भाई नऊ वाजता जाईल बोलतो, नऊ वाजता सर्व्हिसिंगसाठी, अजून नाही. चला तर भेटू आपण मध्ये मध्ये. किती मेहनत करावं लागते गाडी काढायला. आमचा काका काय करतच नाही. शंभर दिवस झाले गेट चेंज करतो चेंज करतो, अजून चेंज नाही करत आहे. इथे कोल्ड स्टार्ट चालू आहे, कोल्ड स्टार्ट. जाऊ दे वीरा डायरेक्ट पत्र्यावर. एवढी गॅप आहे, या गॅपातून कसे गाडी काढणार सांगा मला. एकदम ऊन पडलंय चांगलं, पाऊस नाही अजिबात. पाऊस पडायला पाहिजे रे, तर संध्याकाळी एक किलो जायला मजा येईल. हा बघा, एका टायमाला गाडी काढता आणि आम्हाला हे करत असते, बोलत असते गाडी निघत नाही, गाडी निघत नाही. एकदम प्रो रायडर आहे. देव देव दे, आणि माझ्या गाडीला ठोकशील. आता आम्ही थांबलोय नॉर्दर्नला इडलीला. झालं का पेमेंट झालं ना? त्याशिवाय देणार आपल्याला. झालं आता आमचा इडली सांबार. आता नाश्ता करतो, भेटू पुढे आपण. हे काय पडलंय मध्ये? कोणाला लागलं गेलंय. चाललोय, वाढलाय बघा, पाऊस येणार जोरात असं वाटतंय. डडा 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 डडा.
आता आलोय आपण सर्व्हिस सेंटर यामाच्या. लगेच अरुण देतो थांबणार आहोत आम्ही, नाहीतर मग जाऊ.
बंद आहे की काय? दोन दिवस लागतो फुल लोड.
का रे एवढा
दोन दिवस लोड आहे तो.
मग
माहिती का, दोन दिवस आहे.
भाई? दोन दिवसांनी आला असं परत दोन दिवसांनी तेच म्हणतील ना.
दोन दिवसांनी
सर्व्हिस सेंटरला आलेलो, ते म्हणतात की दोन दिवस थांबायला लागेल म्हणून, बाईक जास्त आहेत. तर मोठा झालाय घोळ आमच्यासोबत आता.
ऑटो कर रहा हूँ.
दोन दिवस थांबायचं आहे म्हणताय. एवढं कोण थांबणार आहे दोन दिवस? परत दोन दिवसानंतर आल्यावर म्हणतील दोन दिवस थांबा अजून.
काय करायचं? किती चालली गाडी? पुढे अडीचशे जास्त झाली. किती आहे?
आता आपण आलोय वाकड यामाच्या शोरूमला, हायवे ओंकार.
झिरो नाईन आहे बावलट आणि
तिकडं झालं नाही आमचं सर्व्हिसिंग, त्याच्यामुळे आता इकडं आलोय.
नाईन आहे झिरो नाईन.
तर ते उद्या भेटणार आहे सर्व्हिस सर्व्हिस करून गाडी.
हेडेक त्यांना हे घ्या त्यापेक्षा
आलंय आमचं झालंय.
थ्री नाईन नाईन घ्या.
हे शोरूम बंद पडलं तर सर्व्हिस सेंटर चालू आहे इथे. तर उद्या सर्व्हिस उद्या गाडी सर्व्हिसिंग करून भेटणार आहे आम्हाला इथे.
त्यावेळी गाडी मोठी घेतली परवडली असती.
नेक्स्ट आता आम्ही इथून झालंय बाईक इन्फेक्शन,
तुला एवढा हे फ्रंट घेतला
ट्रिपल सीट जाणार होत आता. हे पोलीस आहेत इकडे समोर.
नाही, तिकडं पण असतं.
दादा बघू काय करायचं. गाडी वॉशिंग करतोय, झाली वॉशिंग आता. निघतो तर जाऊन जेवायचं आम्हाला. भेटू आता डायरेक्ट रूमवर. आलोय आता आपण रूमवर आणि सर्व्हिसिंगला गाडी दिली आहे, उद्या भेटणार आहे. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ब्लॉग आवडल्यास सबस्क्राईब करा. मला जेलमधून सोडवा,
हा ते सुद्धा
मला जेलमधून सोडवा.
का रे.
हितेश पाटीलला सबस्क्राईब करा.